आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. दिवाळीचा सण मोठा, दिवाळीचा सण मोठा, आनंदाला नाही तोटा, आनंदाला नाही तोटा. आकाशकंदील घरोघरी, आकाशकंदील घरोघरी, आकाशकंदील घरोघरी. झेंडूचे तोरण दारावरी, झेंडूचे तोरण दारावरी. सप्तरंगी रंगी रांगोळी काढी, सप्तरंगी रांगोळीवरी. दिवाळीचे स्वागत घरोघरी, दिवाळीचे स्वागत घरोघरी. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा, दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. त्रिवेणी ओवी जागर सण वार उत्सव उपक्रमात तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या पुनश्च शुभेच्छा देते, पुनश्च शुभेच्छा देते.